महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दक्षिण रायगड जिल्ह्यातील प्राचीन शिवकालीन देवस्थानापैकी एक असलेल्या श्री वीरेश्वर महाराज यांच्या छबिनावोत्सवाला तेरा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून संपूर्ण महाड शहर जत्रेच्या दुकानांनी सजले असून वीरेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी महाड तालुक्यासह पोलादपूर आणि दक्षिण रायगडसह मुंबई, पुण्यातून लाखो भाविकांची उपस्थिती या सोहळ्याला लाभत आहे. वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाला तेरा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असली तरी परंपरेनुसार महाड शहरातील आणि आजूबाजूच्या गावातील पालख्या आणि शासन काठ्या या महाड शहरातील छबिना येत असतात आणि महाड शहरातील गाडीतळ येथे काठ्या नाचवण्याच्या आणि पालखी नाचवण्याचा उत्सव बघण्यासारखा असतो. हा उत्सव बघण्यासाठी महाड, पोलादपूर, माणगाव, मंडणगड, दापोली, खेड यासह दक्षिण रायगडमधील अनेक तालुक्यातून लोक हा सोहळा पाहण्यासाठी महाड शहरात येत असतात. वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव हा अनन्यसाधारण असला तरी या उत्सवाला चौऱ्याऐंशी गावाची मालकीण म्हणून संबोधले जाणाऱ्या आणि वीरेश्वर महाराजांची बहीण हे बुधवार अठरा फेब्रुवारी रोजी महाडमध्ये आगमन झाल्यानंतर ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत आजच्या वीरेश्वर महाराजांच्या छबिना ऐतिहासिक स्वरूपात साजरा होत असतो. महाड शहरात निघणाऱ्या देवदेवतांच्या पालखी आणि शासन काठ्या नाचवण्याची रंगतदार स्पर्धा पाहण्यासाठी महाड शहरातील आणि आजूबाजूच्या गावातून तसंच अन्य तालुक्यातून लाखो भाविक या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थिती लावतात. यावर्षीचा सोहळा देखील अनन्यसाधारण आणि मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा होणार असल्याने वीरेश्वर देवस्थान ट्रस्ट सहित पोलीस प्रशासन आणि महसूल यंत्रणा या सोहळ्यासाठी सज्ज झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.